20 रुपयाच्या नोटीच्या बॅक साईडला जो फोटो आहे तेच पाहण्यासाठी आम्ही आलतो छत्रपती संभाजीनगरहून जवळपास 38 किलोमीटरला, म्हणजे वेरूळला. तर नमस्कार पब्लिक, मी पवन. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका मिनी व्लॉगमध्ये. तर आज नवरात्रीची सातवी माळ. सातव्या माळीला कर्णपुऱ्याला म्हणजेच संभाजीनगरला जाण्याचा प्लॅन केला. असे सुंदर सुंदर नजारे पाहता आम्ही छत्रपती संभाजीनगर एंटर केलं आणि लगेच कर्णपुऱ्याला पोहोचलो. इथं आल्या आल्या आपल्याला भेटल्या आंबऱ्या. इथं लय गर्दी असल्यामुळे मुखदर्शन वगैरे घेऊन इथं वेरूळचा प्लॅन केला.
म्हणणं माझं आहे की अंधार पडल्यावर लाईटिंग ते वगैरे भारी दिसल, म्हणून इथं संध्याकाळी येऊ.
मग काय, कसलाही वेळ वाया न घालवता आम्ही ट्रिपल सीट निघालो वेरूळच्या दिशेने. असले सुंदर सुंदर नजारे पाहत आपले छत्रपती संभाजीनगरला असलेल्या 52 दरवाजापैकी एक दरवाजा पार करून अचानक आम्हाला यांचे दर्शन झाले.
पाहुण्याने मुद्दाम रेस जोरात दिली तिथं कावाला त्यांना.
अरे ओम्या, गाडी चढायला होती, त्यामुळे एक गेअर कमी केला. चला जाऊ द्या. व्ह्यू कसा आहे ते कमेंट्समध्ये सांगा आणि फॉलो पण करा. इथून डायरेक्ट आलो वेरूळला आणि इथं तिकीट वगैरे काढून डायरेक्ट आतमध्ये आलो. आणि इथं आत आल्या आल्या आपल्याला पाहायला भेटतं हे कैलास मंदिर, ज्याला बनवायला जवळपास 18 वर्ष लागले होते. आणि या मंदिराला पूर्ण डोंगरात वरून खालपर्यंत कोरलेलं आहे आणि कोरीव कामात जवळपास 4 लाख टन इतका दगड बाहेर काढलेला आहे. जसं की तुम्ही पाहिलं असेल, स्टार्टिंगला 20च्या नोटीच्या मागे जे चिन्ह आहे ते पण इथं मंदिराच्या दोन्ही साईडने आहे. फायनली सगळं मंदिर कव्हर केलं. याचा पूर्ण ब्लॉग आपल्या युट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे. तुम्हाला पाहायचं असेल तर युट्यूब चॅनलची लिंक आपल्या बायोमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही पूर्ण व्लॉग पाहू शकता. येथील कैलास मंदिर नंतर सगळ्यात भारी दिसणारा व्ह्यू म्हणजे हा वॉटरफॉल. वॉटरफॉल वगैरे पाहून आम्ही डायरेक्ट आलो संभाजीनगरला कर्णपुरा येथे आणि आंब्र्याला सोडलं. त्यानंतर आम्ही निघालो गावाकडे. आता तुम्ही पण जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जा आणि फॉलो पण.